निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा संच मान्यतेचा निर्णय, पाच सप्टेंबरचा निर्णय, पाच सप्टेंबरचा निर्णय, अशैक्षणिक कामे मुलांना शिकू द्या, मुलांना शिकू द्या, मुलांना शिकू द्या. सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या एकजुटीचा, सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या एकजुटीचा आवाज दो, आवाज दो. या ठिकाणी
Pension, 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 एकच मिशन,
पेन्शन पेन्शन.
पंधरा मार्चचा शासन निर्णय, पंधरा मार्चचा शासन निर्णय पंधरा मार्चचा शासन निर्णय अरे आवाज दो, अरे आवाज दो.
रद्द झालाच पाहिजे, रद्द झालाच पाहिजे. ऑनलाईन कामे बंद करा, ऑनलाईन कामे
अरे बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
शिकू द्या, शिकू द्या, शिकू द्या, शिकू द्या.
लेकरांना शिकू द्या,
आवाज दो,
हमें
अरे आवाज दो.
हमें शिक्षक समन्वय शिक्षक समन्वय समितीचा, शिक्षक समन्वय समितीचा कंत्राटी भरती बंद करा, कंत्राटी भरती बंद करा, नियमित भरती सुरू करा. अरे आवाज, अरे आवाज, नियमित भरती सुरू करा, नियमित भरती सुरू करा. पंधरा अन्यायकारक संच मान्यता. अरे आवाज दो.
Maharashtra तील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी चौदा सप्टेंबरला पुणे येथे बैठक घेऊन प्राथमिक शिक्षकांच्या आणि प्राथमिक शिक्षणाच्या विरोधात असलेले पंधरा मार्च आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचे शासन निर्णय, ज्या शासन निर्णयांमध्ये पूर्णवेळ शिक्षकाची नियुक्ती न करता कंत्राटी शिक्षक भरती करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे, त्यामुळे आज वाडी वस्तीवरील शिक्षण हे धोक्यात आलेलं आहे.
सर्वांनी बसून घ्या, सर्वांनी बसून घ्यावं. सर्व शिक्षक बंधू भगिनींना नम्र विनंती, आपण सर्वांनी बसून घ्यावं.
आणि म्हणून Maharashtra तील तमाम प्राथमिक शिक्षकांच्या संघटनांनी पालक संघटनांना सोबत घेऊन आज या मोर्चाचं आयोजन Maharashtra त, संपूर्ण Maharashtra त प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आलेला आहे.
मोर्चामध्ये समाविष्ट असलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी आपण सर्वांनी बसून घ्यावं. महिला ज्या मागच्या बाजूला आहे त्या तिकडे या.
Maharashtra तील एकूण एक्केचाळीस संघटनांचे सदुसष्ट प्रतिनिधी त्या दिवशी पुणे येथील सभेला उपस्थित होते आणि त्यानुसार हे निर्णय जे आम्ही घेतले आहेत त्यानुसार की कंत्राटी शिक्षक भरती ही बंद करायची आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षकांमध्ये पदवीधर शिक्षक विषय संवर्ग आहे, त्या विषय संवर्गाला पूर्ण वेतन दिला जात नाही, म्हणून त्यांना पदवीधर शिक्षकांची वेतन श्रेणी ही देण्यात यावी. एक मार्च दोन हजार पाचच्या पूर्वी जी भरतीची जाहिरात निघाली आहे त्यानुसार त्या लोकांना जुनी पेन्शन ही लागू करण्यात यावी आणि एकोणीसशे ब्याऐंशी प्रमाणे सर्व प्राथमिक शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करावी. दहा वीस तीसचा आकृतीबंध जो आहे तो Maharashtra तील सर्व कर्मचाऱ्यांना लागू केलेला आहे, फक्त शिक्षकांना दहा वीस तीसचा आकृतीबंध लागू केलेला नाही, म्हणून दहा वीस तीसचा आकृतीबंध प्राथमिक शिक्षकांना लागू करावा. वेळोवेळी शासन जे परिपत्रक काढत आहे आणि त्यानुसार ऑनलाईन कामाचा भडीमार होतो आहे, त्यामुळं शिक्षकांना शिकवण्यासाठी वेळ कमी मिळत आहे आणि म्हणून त्याला शिकू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या हे सुद्धा शिक्षक संघटनांची महत्त्वाची मागणी आहे. मी किरण पाटील, राज्य उपाध्यक्ष आहे एका संघटनेचा आणि या समन्वय समितीचा इथचा समन्वयक आहे.
चा मेन मागणी म्हणजे की कंत्राटी पद्धत बंद करायची आहे आणि जो आमचे जे पेन्शन ज्या शिक्षकांना आहे त्यांनाच परत घ्यायचं म्हणते, त्यांना वीस हजार रुपये महिन्याला देऊन ज्यांना पेन्शन आहे त्या शिक्षकांनाच परत घ्यायचं म्हणते. आणि डी एड बी एड झालेले, M S C B Ed झालेले कितीतरी बेरोजगार आज खाली आहेत. तर आमची अशी शासनाला विनंती आहे की त्यांनी बेरोजगारांना काम द्यावं, ज्यांना पेन्शन आहे त्यांना परत कामावर घेऊ नये, अशैक्षणिक कामं शिक्षकांचे बंद करावे. अनेक उपक्रमामध्ये आज शिक्षकाला गुंतवून ठेवण्यात येत आहे.
शासन शालेय पोषण आहार, साक्षरता, जे वृद्धत्वाकडे जाणारे लोक आहेत, जे आज ऐंशी सत्तर ज्या वयामध्ये आहेत, ज्यांना शिकण्याची इच्छा नाही आहे त्यांना शिकवा म्हणते शासन आणि आमचे मुलं शाळेत बसून राहतात. तर हे चुकीचं धोरण आहे. अनेक उपक्रम शाळेमध्ये राबवले जातात. सतत विविध ॲप आम्हाला डाउनलोड करावे लागते मोबाईलमध्ये आणि प्रत्येक माहिती, प्रत्येक फोटो त्या काढून त्या आम्हाला त्या लिंकवर भरावे लागतात. आमचा खूप वेळ त्याच्यामध्ये जातो. कधी कधी आम्हाला दिवसभरही वर्गात जायला मिळत नाही. आमचे चिमुकले मुलं आमची वाट पाहत दिवसभर बसलेले असतात. आमच्या शासनाला एकच विनंती आहे की आमचं जे शैक्षणिक शिकवण्याचं काम शिक्षकांचं आहे ते आम्हाला करू द्यावं आणि शैक्षणिक कामं आमचे बंद करावे. आणि अशा पद्धतीनं काय होईल, हे अनेक कामं जर शिक्षकांवर लादण्यात आले तर शिक्ष शिक्षकाचं मेन काम जे शिकवण्याचं आहे त्यापासून शिक्षक दूर जाईल आणि कालांतराने मुलं पटसंख्या कमी होईल आणि मुलं मागे राहतील आणि शासनच आम्हाला म्हणेल की आज जिल्हा परिषदच्या शाळा मागे पडलेल्या आहेत आणि हे मुलं इथून पालक काढण्यात येईल सगळे आणि जिल्हा परिषदच्या शाळा खाली करण्यात येईल आणि आमच्या सगळ्या शिक्षक बांधव घरी बसण्याची वेळ येईल किंवा ह्या शाळा बंद करण्यात येईल आणि जे मेन गरिबांची मुलं या शाळेमध्ये आहे ते शिक्षणापासून वंचित राहतील. तर माझं चव्हाण वर्षा गजानन सिंह चव्हाण, जिल्हा परिषद शाळा टेंभुरखेडा, तालुका वरुडमध्ये मी कार्यरत आहे. तर मला एकच विनंती आहे की शासन